Birthday to you, happy birthday dear. ये बेचैनी आणि हे बघा मच्छर, हा मच्छर म्हणाले मिक्सचर. एक कामगार हुडकून आणलाय आम्ही शेतात काम करायसाठी. हे बघा. So guys, so hello guys, welcome, good morning and कसं काय? बरोबर भंगारवाला पण आला. आवाज लय मोठा आहे पूर्ण ब्लॉग मध्ये. ए, भंगार हॅलो काय दादा केला. आजचा दिवस स्पेशल आहे कारण की आज आहे मम्मीचा बर्थडे आणि आम्ही आता सगळेजण जाणार आहे विश करायला. तुम्हाला दाखवतो, चला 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 हे चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. एक तुम्ही पण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्या मम्मीला. मम्मीचा आज बर्थडे अकरा फेब्रुवारी. आम्हाला लक्षात आलं, म्हणजे आम्हाला माहीत होतं. आम्ही रात्री प्लॅन तेवढं केलं नाही कारण की दमलो होतो शेतात झोपलेली. हां कालच माहीत होतं, फक्त लय लेट झालं होतं, सगळी दमलेली. मग राहू दे म्हणलं, सकाळीच विश करू, एकदम सरप्राईज देऊ. तर आता मम्मी चालल्या शेतात आणि शेतात जाताना काय घेतलं बघा, मम्मीने घेतल्या गरम केटली भरून आमटी, कारण की आम्ही सगळे जाणार शेतात.
गरम केटलीवरून आमटी घेतले.
आज येणार आहे गण्या आणि तिथं आम्ही जेवण बिवण सगळं होणार. संडे आहे आणि आता मम्मी पप्पा तर मगाशी गेल्या, तर आता आला गण्या. आम्ही आम्ही तिघंजण चाललो आहे पहिला झाडं आणायला. जसे गेल्या संडेला आणलेले तसेच आता झाडं आणायला चाललो आहे. ते झाडं घेणार आणि मग इकडे येणार, मग परत शेतात जाणार आहे. पुढं काय काय होते तुम्हाला बघायला मिळेल, कंटिन्यू बघा. चला आता जाऊया आपण नर्सरीत. हे पण घेऊन जाऊया आता घरापाशी निघा. शेवंती बघा गाईज किती भारी आहे, भरले. सो चला. होय सिस, हे बघा किती भारी आहे ना. तर आम्ही परत झाडं घ्यायला आलोय तिकडं. चला बघा गाणं सुरू झालं गाण्याचं. तर गाईज बघा किती भारी डेकोरेट गाणे केल्या. हे शेवंती म्हणतोय गाण्या सिजनेबल असत्या, पण मला आवडल्या, मी घेऊन जायचा विचार करतोय, पण आता नको, अजून तिकडं सेटअप नाही, मग नेऊ तिकडं पण. हे बघा झाडं काढतो आता यातली पटपट पटपट. चला हे इथला पूर्ण पट्टा गेला संपला, आम्ही इथून नेलतं, आता पूर्ण संपलं बघा, तेवढंच राहिलं. तेवढ्यातलं पहिलं बघतो, मग इकडे जातो. आमच्या अशाच लई फेऱ्या होणार आहेत, अजून झाडं काय संपणार नाहीत. सेम अशा आमच्या मला वाटते दहा तर फेऱ्या होतील, कारण की एवढे झाड लागणार आहेत आपल्याला. सो आता परत दुसरी फेरी आहे, गण्याला वेळ मिळेल तसं येतोय, मग त्यामुळं आम्ही त्याला घेऊन जातोय मग रिक्षातनं गाडी झाडं. तर समोरचे तेवढे अर्जंट होते, बाकीचे आता साईडचे रोज जरा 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 आपल्या शूटमधनं वेळ काढून, गण्या येईल तसं वेळ काढून तशा हिशोबानं करणार आहे आम्ही. सो चला पटपट झाडं काढतो, आधीच टायमिंग झाला आहे. चला दमलं की एवढ्यात आपकी काय लागला की हे बघू जरा बोलताय ना की बाहेर जर हर केला. चाळीस झाड आपण काढल्यात आणि ते रिक्षामध्ये बसलेत परफेक्ट. गाण्यानं बसवलं, इकडे बसवलं अतुल आणि गाण्या. सो आता आम्ही निघतो आणि मग जायचं शेतात. चला, पार वाकडे ती पार नीट करायसाठी पण दिल्या, म्हणजे ती नीट करूस पण आम्ही नाश्ता करतो. तर काहीच आम्ही आलो शेतामध्ये आणि ही रस द्यायला चाललं तिकडं सगळ्या कामगारांना. आणि आता आम्ही रस सगळेजण पितो. मम्मीला लागलं तहान, तिच्यासाठी पहिला रस आणलाय. सो सगळे आम्ही पितो आणि झाडं मग काढून कामाला लागणार आहे. दोन पोती मागं बसून आले हो झाडं, आणि एक अनन्या नावाची पोतं मागं होतं आणि एक बारकं सिया नावाची बोरी आणि पुढं क्विंटल एक पोतं ठेवलेलं गाण्या नावाचं, म्हणजे कसं बॅलन्स व्हायला रिक्षा क्विंटल.
आणि हे हे पावशेर पुढे बसतो म्हणा.
लाज रे ओ.
पावशेर पावशेर
तर मी पावशेर मारे, मी गाडीवर आले.
हे, मग तीच की नंतर पिशवीत टाकलं ते पावशेर.
एक कामगार हुडकून आणलाय आम्ही शेतात काम करायसाठी. हे बघा. सो काय चला तर आता आम्ही आलो शेतामध्ये. मस्तपैकी आता पेतो ऊसाचा रस आणि लागतो कामाला. आपल्याला झाडं लावायचे आहेत पटपट. तर ऊन लई आहे पण तरी टोपी आणल्या, टोपी लावून घ्यायचं. वा, काम चालू झाले. पहिला आम्ही असं आळी करून घेणार आहे आणि मग नंतर त्यात झाडं लावत जाणार आहे. तर मी ना कामगारांना काम लावले. हे अलीकडचं कामगार आहे ना, जरा चांगला आहे बा, मजबूत काम करतो. नाही, हे अलीकडचं नाही, पलीकडचं करतो. हे नाही मुद्दाम लुक द्या नाही काहीच, कारण काम लय मेहनत करा दावा. आता थांबलेला मी कॅमेरा चालू केला, लगेच खाली वाकला. एवढं खोदलं मी, आता थांबलोय. तर गण्या, अतुल, मी आणि पप्पा आम्ही चौघजण कामगार झालोय आज. कामगार सुट्टी घेऊन गेले आता मगाशीच. तिकडचं काम बंद झालं, आता आमचंही काम चालू झालं, कारण की तिकडे त्यांची जत्रा होती वाटतं, म्हणून त्याने अर्धं काम करून आवरून गेले सुट्टी घेऊन अर्ध्यातनं. तर इकडे मम्मी बसल्या आम्हाला डायरेक्शन द्यायला, पप्पा पण बसल्यात मध्ये. आधी आम्ही तिघे लागणार आता, पप्पा आणि आम्ही सगळे करणार चौघजण. ऑलरेडी आम्ही आता पाच सहा झाडं लावल्यात. हे गण्या आत्ता आले, आम्ही लावले, उभारले नसं मध्ये फ्रेममध्ये यायसाठी. <laughs> तर इथं आम्ही बसले आणि तिकडे बघा अनन्या निवांत झोपल्या, <laughs> तर तिला दाखवलं. इकडे सुरू आहे आमचं. तर बघा इथे शेतात येऊन शेतात येऊन काय सुरू आहे यायचं, चट्टे हातरल्या आणि निवांत बघा, आहे का आहे का निवांत झोपल्या. इकडं आम्ही काम करायला उन्हात आणि आपल्या रिक्षाची सावली चट्टे हातरून दिल्या मम्मीनं. आणि झोप म्हणल्या इथं गडी झोपली पूर्ण गार. हा बरं वाटते. मी बसले जेवायला. आता सगळे इथे जेवण वाढणार. मम्मी आमचं जेवणाचं बसायची अरेंजमेंट करायला.
इथं बस मोठे
तिकडे गण्या गण्या आणि अतुल इथं बसणार आहे पोत्यावर, इथं हातरणे. मी इथं पाण्यापाशी बसले म्हणजे लगेच पाणी देणार त्यांना पाहिजे वेटर.
वेटर वेटर आहे वेटर.
ओके. हा हा गण्या बसला. एक झाड लावलाय, बाकी चार झाडं आम्ही लावले. आवाज असा काढतो की दहा झाड लावले. हा वाढायचं काम चालू आहे बघा दोघींच.
पुढे मग.
ये बेचैनी आणि हे बघा मच्छर, हा मच्छर म्हणाले मिक्सचर, चिवडा आणि चपाती आणि आमटी.
अरे हा, थोडं थोडं दे म्हणे, राहिलं राहू दे एखादा नंतर.
हा राहिलं राहू दे.
हा हा,
एक एक मुठ्ठी.
ही गणेश प्लेट आहे, यातलं काढतो जर माझ्या वरच्या पापड्या काय त्याला आवडत नाही.
सगळ्याला एकसारखे एक एक मोठे द्यायचे.
हा ठीक आहे.
हे बघा किती छान वाढायला लागलेत, बघूनच पोट भरलं. जेवणामध्ये काय काय तुम्हाला दाखवतो. हे बघा मिक्सचर आहे, खरडा आहे, आलू वांग्याची भाजी आणि चपाती, टमाटो आहे, तुला टमा
टमाटो टमाटो आहे की?
हा, मिक्स टमाटर बटाट्याची भाजी.
हो टमाटो आहे. हा सगळं सांग.
टमाटर मिक्स आणि खरडा पण आहे.
आणि ही बघा, ही बघा, ही नाही जेवत.
हा तू इंडिया पिरो.
हे बघा, पप्पा बी साथ देतात.
हे बघा, ही नाही जेवत, ही नाही जेवत.
आणि अनन्या जेवणा काय की तिनं त्या रिक्षात बसून समोसा वाढल्या दोन प्लेट, त्यामुळं आता आम्ही जेवणार आहे. पण आम्ही झाडं लावायसाठी चौकन चौकन आखून घ्यायला म्हणजे जेसीबी उद्या खड्डे काढतात.
खड्डं काढायला सोपं जात आहे.
आता सगळे झाडं वगैरे लावून झाली, तुम्ही बघितलं थोड्या वेळाच्या अगोदर ब्लॉग मध्ये झाडं वगैरे लावली आणि अजून झाडांचं काम चालू आहे. तर आता मस्तपैकी चुलीवर चहा बनतोय, काळा चहा. तर मी तर पहिल्यांदाच बनवते आयुष्यात, पहिल्यांदा मी मस्त शेतात पण झोपली आणि काळा चहा पण आज मी माझ्या हाताने करणार आणि सगळ्यांना देणार आहे. कसा झालाय ते सगळेजण आता सांगतील. तर तुम्ही पण या चहा प्यायला आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा की तुम्ही पण असं शेतात मस्त निवांत असं ब्लॅक टी करून पिलाय का?
ब्लॅक टी
हम्म? <laughs>
काय करतेस ग?
चहा बनवते सियासाठी, चहा ब्रेड खायला, ब्लॅक टी.
कोणता कोणता ग?
या पाहुणे या.
हे बघा, इथं ब्लॅक टी मध्ये.
चहा झालेला आहे आणि आता अनन्या टेस्ट करते कसा झालाय चहा,
गोड तुळशीचं स्वाद.
कसा झालाय? एक नंबर.
गाईज, आता सात वाजले, अंधार झालाय आणि चहा चाललाय आमचा प्यायचा. तर या चहा प्यायला. ही बघा, सगळे बसले तिथं चहा प्यायला.
चहा बिस्किट खाय सुरू आहे सगळ्यांचं.
हा, चहा बनपाव जरा.
आहे का गाण्याचा पसरून बसलाय चार बिस्किट खात. इकडे चहा बनवलाय मस्तपैकी.